राजारामबापू पाटील साखर कारखान्याच्या काजळीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान, भाजप किसान मोर्चाचे निवेदन. राजारामबापू पाटील सहकारी साखर कारखाना लिमिटेड तिप्पेहळी युनिट नंबर 4 मधून उडणाऱ्या काजळी आणि धुळीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं लाखो रुपयांचं नुकसान होत असून जनसामान्यांच्या आरोग्याला धोका निर्माण झालाय. भाजप किसान मोर्चा जतचे अध्यक्ष डॉक्टर प्रवीण कुमार वाघमोडे यांच्या नेतृत्वाखालील बाधित शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे निवेदन देत कारखान्यावर कारवाईची मागणी केली आहे. 2025 ते 26 गाळप हंगाम सुरू झाल्यापासून कारखान्याच्या धुराड्यातून मोठ्या प्रमाणात काजळी आणि राख उडत असल्याचं निवेदनात नमूद केलंय. ही काजळी द्राक्षे, डाळिंब, मका, पालेभाज्या आणि इतर पिकांवर साचत असल्याने फळांची गुणवत्ता खराब होते. व्यापारी माल घेण्यास नकार देत असल्याने शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान होते. तसेच रात्रीच्या वेळी काजळीमुळे दुचाकी चालकांच्या डोळ्यात जाऊन अपघात होत असल्याचंही सांगितलं. परिसरातील घरांच्या अंगणात आणि पिण्याच्या पाण्यात काजळीचे थर साचल्याने आरोग्याचा प्रश्न गंभीर झालाय. यापूर्वी तोंडी आणि लेखी तक्रार केल्यावर काही दिवस दक्षता घेतली जाते, पण परिस्थिती पूर्वपदावर येते. गेल्या 4 ते 5 वर्षात असा त्रास नव्हता, मात्र कारखान्याच्या यंत्रणेत त्रुटींमुळे हे वाढलं असं निवेदनात म्हटलंय. एअर पोल्युशन कंट्रोल सिस्टीम सुधारणा, शासनाने तात्काळ नोटीस बजावून वेट स्क्रबर ESP सिस्टीममध्ये तांत्रिक सुधारणा करण्यास भाग पाडावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावर तात्काळ उपाय न झाल्यास शेतकऱ्यांच्या वतीने तीव्र आंदोलन छेडलं जाईल असा इशाराही देण्यात आलाय.
जत येथील राजाराम बापू साखर कारखान्याचे बॉयलरचा जो राख आहे आणि जी काजळी आहे ती आजूबाजूच्या परिसरात मोठ्या प्रमाणात पसरताना दिसत आहे. भरपूर शेतकऱ्यांची तक्रार तशी जाणवते की बाबा मोठ्या प्रमाणात आमचा द्राक्ष असतील किंवा पालेभाज्या असतील त्या अगदी कमी रेटनं मागतायत. त्याचा एक तो साईड इफेक्ट म्हणता येईल आपणाला. परत दुसरी गोष्ट आहे की शेतकऱ्याच्या आरोग्यावरती सुद्धा मोठ्या प्रमाणात तो धोका निर्माण होताना दिसतोय. ॲक्सिडेंटचं प्रमाण रात्रीचं गाड्या वगैरे जात असताना काजळी वगैरे त्यांच्या डोळ्यात जाऊन ॲक्सिडेंटचं प्रमाण तिथे वाढलेलं आहे. वारंवार सूचना कारखान्याने देऊन सुद्धा दुर्लक्ष करताना ते दिसत आहेत. आता आम्ही तहसीलदार कार्यालयामध्ये तहसीलदार साहेबांना आणि निरीक्षक साहेबांना तो आम्ही तसेच सूचना दिलेल्या आहेत. प्रदूषण खात्याकडे ते त्यांची म्हणजे पाठपुरावणी करून योग्य तो लवकरात लवकर त्याची व्यवस्था करावी अशी आमच्या भाजपा किसान मोर्चा अध्यक्ष यांच्याकडून आम्ही त्यांचं निवेदन दिलेलं आहे.
7मध्ये जो राजाराम बापू सहकारी साखर कारखाना तिप्पेळी इथं जो कारखाना येतो तो आमच्या प्रभागात प्रभाग क्रमांक 7मध्ये असणारे धायगुडे वस्ती, माळी वस्ती, मळगे वस्ती, पवार वस्ती, हवालदार वस्ती ह्या वस्तीच्या ठिकाणी जे कारखान्यातनं निघणारं जे बॉयलरमधून निघणारं धूळ आहे त्या धुळीच्या माध्यमातनं द्राक्षीबाग, डाळिंब, मका इतर पालेभाज्या पिकांच्यावर जे काळे डाग पडतात त्या काळे डागाच्या माध्यमातनं जो व्यापारी माल घेऊन जाणार आहे त्यांचा पालेभाज्या किंवा द्राक्षे वगैरे तो घेऊन जाण्यास काय करायला आहे, टाळाटाळ करायला आहे. त्याच्यामुळं कारखान्याला आमचं एक निवेदन आहे, आम्ही तहसीलदार साहेबांना सांगितलेलं आहे, पाठीमागं पण आम्ही निवेदन कारखान्याला दिलं होतं. तर त्या निवेदनाचं घेऊन फिल्टरचं काम व्यवस्थित करून होता होईल तेवढे जे धूळ वगैरे आहे ते कमी करून पॉल्युशन व्यवस्थित करावं ही एक आम्ही विनंती करतो.
राजारामबापू शेतकरी सहकारी साखर कारखाना लिमिटेड तिप्पेहळी युनिट नंबर 4 जत या कारखान्याच्या बॉयलरमधून जे धूर येते त्या धूर नुसता येत नसताना राख येते. राखेमुळे आमच्या द्राक्ष बागाचे नुकसान झालेलं आहे. 630 रुपये पेटीप्रमाणे द्राक्षे दिलेले होते, पण द्राक्षे ही एक्सपोर्ट झालेलं नसल्यामुळे प्लॉट हा निम्म्यात सोडलेला आहे. त्यामुळे आमचं नुकसान भरपूर झालेलं आहे. तरी जत कारखान्याने त्यांचा धूर पूर्णपणे बंद करून टोटली जे राख पडणार आहे ते पूर्ण बंद करावं आणि त्यांची काय असेल ते फिल्टर बसवून दुरुस्ती करून घ्यावं असं आम्ही तहसीलदार साहेबांना पण निवेदन दिलेलं आहे, पोलीस निरीक्षक साहेबांना पण दिलेलं आहे.
जतचे साखर कारखाना का नाही, ते नुसता धूर नसून त्याच्यातून राख येते आणि ती राख द्राक्षाच्या बागेवर पडून कितीतरी शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. आज कुठलाही व्यापारी आला तर तो द्राक्षे घ्यायला तयार होत नाही, स्पॉट आहेत म्हणतो तो सरळ राखेचं. त्यामुळं आम्हाला एक विनंती आहे की त्याला फिल्टर बसवून त्यांनी जे वर येणारी राख जी धूळ आहे तेवढी बंद करावी ही विनंती.